Now I need the attention of everyone towards me. आपण जो आतापर्यंत पोर्शन बघितला तो एसी फंडामेंटलचा होता. हा पोर्शन खूप महत्वाचा आहे. का पोरो? तुम्हाला जर पुढचा पोर्शन समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला एका कन्सेप्ट बद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे, जी कन्सेप्ट भरपूर पोरांच्या डोक्यावरून जातो, पण मी थांबलोय तुमच्यासमोर समजून सांगायला. त्या कन्सेप्टचं नाव आहे phase difference. By the way, Gutte सरांनी जो आज एक नवीन टॉपिक हातामध्ये घेतलेला आहे त्या टॉपिकचं नाव आहे एसी सेरीज सर्किट. पोरो, सेरीज समजल पण पॅरलल मध्ये थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. सेरीज तर समजून घ्या, पॅरल कसं समजून सांगायचं माझ्यावर डिपेंड आहे. तर सगळ्यात मोठा विषय असा आहे की पोरं म्हणतात की मास्तर, Phase Difference नेमका असतो काय? डिफरन्स म्हणजे एक प्रकारचा गॅप असतो. तर Phase Difference नेमकं कुणात बनतो जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. आपल्या घरात दोन क्वांटिटी अशा आहेत ज्यांना सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं जातं पोरो. जी पहिली क्वांटिटी असते त्याला आपण व्होल्टेज म्हणता आणि जी दुसरी क्वांटिटी आहे त्याला करंट म्हणता. मला तुम्हाला खूप काही प्रश्न विचारायचे आहेत, पण मी आत्ता नाही विचारणार, माझ्याकडे वेळ नाहीये. या दोन पैकी पोरो एक क्वांटिटी अशी आहे ना जी घरात सगळ्यांना सेम असते. का MSEB म्हणते, गुट्टे सर हे घ्या, आम्ही तुमच्या घरात व्होल्टेज कॉन्स्टंट पाठवताय. सो एक गोष्ट पाठ करा पोरो, हा चॅप्टर काय, हा चॅप्टर याच्या पुढचा चॅप्टर संपेपर्यंत व्होल्टेज कधीच बदलत नाही. व्होल्टेज म्हणतो मी बदलणार नाही, मी रिमेन्स कॉन्स्टंट. मग काड्या कुणाच्या अंगात आहेत? काड्या आहेत पोरो करंटच्या अंगात. करंट बदमाश आहे, एकदम बदमाश, आगाऊ आहे करंट, आगाऊ. बाळांनो, सांगण्याचं तात्पर्य काय, करंट आपल्या घरात कधीच कॉन्स्टंट नसतो, करंट कंटिन्यू बदलत राहतो. पोरं म्हणले मास्तर कसं काय, मी उत्तर देतो ना, मला घडी चार्जिंग करायच्या करंट कमी लागतो, मोबाईल चार्ज करायचा करंट कमी लागतो, बोर्डला सप्लाय द्यायचा करंट वाढला, कूलरला सप्लाय द्यायचा करंट वाढला, मोटरला सप्लाय द्यायचा करंट वाढला. मग बघा ना राव, आपल्या घरात व्होल्टेज सगळ्यांना 230 आहे, पण विषय आहे करंटचा. करंट बदलतो, करंटच्या अंगात काड्यात, करंटच्या अंगात मस्ती आहे, करंट कॉन्स्टंट नसतो. पोरो हो, जर करंट कॉन्स्टंट राहिला असताना हा चॅप्टर बनलाच नसता. जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. मग पोरं म्हणले पुढे काय करायचं, करंट व्हेरिएबल का असतो? कारण पोरो करंट कंटिन्युअसली बदलत राहतो. पोरं म्हणले गुट्टे सर करंट का बदलतो, का बदलतो, कारण त्याचं कारण काय? कारण आपल्या घरात तीन प्रकारच्या वस्तू वापरतात. कोणी कोणी त्याला आर म्हणतं, कोणी कोणी त्याला एल म्हणतं आणि कोणी कोणी त्याला सी म्हणतं. आर म्हणजे रजिस्टर, एल म्हणजे इंडक्टर, सी म्हणजे कॅपॅसिटर. चला रे बाबांनो, एक टेन्शन मिटलं, ऍटलिस्ट कळालं तर की आपल्या घरात किती प्रकारचे लोड असतात. रेजिस्टिव्ह लोड असतो, इंडक्टिव्ह लोड असतो, कॅपॅसिटिव्ह. ऑप्शन किती? तीन. त्याच्यावर आपण एक गोष्ट पाठ करायची की आपल्या सिलेबसमध्ये फेज डिफरन्सचे पण तीन टाईप पडतात. पोरं म्हणले मास्तर इथपर्यंत सगळं ओके आहे, की आम्ही दोन गोष्टी पाठ केल्या. रट्टा मारा, पाठ करा, बोंबलेव, काय करायचं करा, पण माझ्यासाठी पाठ करा की व्होल्टेज बदलत नाही, बदलतो करंट. मग पोरं म्हणतात नेमकं Phase Difference बनतोय कुठून सर? तर नेमकं बनतोय कुठून ते तर माहीत पाहिजे ना. आता समजा मी तुम्हाला वेवफॉर्म ड्रॉ करून देत आहे ज्याच्यामध्ये व्होल्टेजला मी कॉन्स्टंट ठेवत आहे, तर करंट कंटिन्युअसली बदलत आहे. पोरं म्हणतं मग करंट बदलल्यामुळे गुट्टे सर तुम्हाला काय त्रास आहे? मला खूप त्रास आहे, कारण माझं आणि करंटचं बिलकुल जमत नाही. का समजून घ्या, ही एक वेवफॉर्म ड्रॉ केली सरांनी. आता विचार करण्यासारखी गोष्ट काय बाळांनो माहित आहे का? जी गोष्ट कधीच बदलत नाही ना तिची वेवफॉर्म ओरिजिन पासून स्टार्ट होते अशी. अरे आता जो बदलच नाही तो ओरिजिन पासून, याला म्हणता पाय, सॉरी हा असतो झिरो, झिरोच्या पुढचा असतो पाय आणि पायच्या पुढचा असतो टू पाय. आता विषय, ही जी वेवफॉर्म ड्रॉ केली ना गुट्टे सरांनी, ही वेवफॉर्म व्होल्टेजची आहे. आणि मी तुम्हाला आत्ता सांगतो, चॅप्टर संपेपर्यंत थेरॉटिकल पोर्शनमध्ये मी व्होल्टेजची जागा बदलणार नाहीये. अरे तुम्ही घरी किती पण भांडण केलं, कोणासोबत बी भांडण झाले, माऱ्या माऱ्या झालं, तुम्ही 4-5 दिवस बोंबलत फिराल, पण शेवटी घरीच याल ना, कारण ते तुमचं ओरिजिन पॉईंट आहे. तसंच व्होल्टेजची वेवफॉर्म मी बदल नाही. काड्या कोणाच्या अंगात आहेत? काड्या अंगात आहेत करंटच्या. करंट म्हणतोय मी ओरिजिन पासून स्टार्ट होणार नाही. समजा पोरो करंट इथून स्टार्ट झाला, ही करंटची वेवफॉर्म अशी, then अशी, then अशी. तात्पर्य काय भेटलं बघा, व्होल्टेजची वेवफॉर्म ओरिजिन पासून स्टार्ट झाली आणि करंटची वेवफॉर्म तोडून पुढून स्टार्ट झाली. तुम्हाला असं वाटत नाही का याचा स्टार्टिंग पॉईंट इथं, याचा स्टार्टिंग पॉईंट इथं, दोन्ही पॉईंटच्या मध्ये पोरांनो जो एक डिफरन्स तयार झाला, दोन्ही पॉईंटच्या मध्ये जो एक डिफरन्स तयार झाला ज्याला Phase Difference असं म्हणता. आणि तुम्हाला माहीत असू द्या, Phase Difference कधी पण फायने मोजला जातो. चला फंडा क्लिअर झाला. आता मी तुम्हाला काही बेसिक गोष्टी सांगतो. Phase Difference फक्त तेव्हाच तयार होतो जेव्हा दोन वेवफॉर्म वेगवेगळ्या पॉईंटला स्टार्ट होतात. पोरं म्हणले एकाच पॉईंटला स्टार्ट झाले, Phase Difference बनतो का? नाही बनत, बनतच नाही पोरो. कसं काय बनल जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. आता मी तुम्हाला काही बेसिक ट्रिक सांगतो. Phase Difference बनवण्याच्या मागे कुणाचा हात म्हटले की सांगायचं बाबा व्होल्टेज आणि करंटचा. Phase Difference बनवत असताना कोण जागा बदलत नाही? बाबा व्होल्टेज बदलत नाही. Phase Difference बनवण्याच्या मागे मोठा हात कुणाचा? बाबांनो करंटचा आहे. का? कारण करंट ऐकायला तयारच नाही. करंट माकडासारखा उड्या मारतोय. करंट म्हणतोय गुट्टे सर मी उजवीकडून चाललो. कधी कधी करंट म्हणतोय मी डावीकडून चाललो. कधी कधी करंट म्हणतोय मी मधून चाललो. जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. व्होल्टेज आणि करंटच्या वेवफॉर्म्समध्ये जो एक डिफरन्स पैदा झाला, तयार झाला, इंड्यूस झाला, प्रोड्यूस झाला, जनरेट झाला, त्या डिफरन्सला आपल्या सिलेबसमध्ये Phase Difference असं म्हणतात. मी तर थांबणार नाही बरं, कमेंट करायची नाहीत मी विचारल्याशिवाय.
हा, ते जरा लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न करा. चला, एवढं तर पाठ झालं की व्होल्टेज आणि करंटच्या मध्ये जो एक डिफरन्स बनतो त्याला Phase Difference म्हणतात. मग पोरं म्हणतात सर विषय संपला का? नाही. आपण काय पाठ केलं? व्होल्टेज आणि करंट. गुट्टे सरनी कोणाला कॉन्स्टंट ठेवलं? व्होल्टेजला, ठीक आहे ना. गुट्टे सर कोणाला चेंज करताय? करंटला. सांगण्याचं तात्पर्य काय, व्होल्टेजची वेवफॉर्म कुठून स्टार्ट होते पोरो? ओरिजिन पासून. करंटची वेवफॉर्म कुठून स्टार्ट होते आपल्याला माहित नाही. दोघांच्या मध्ये जो एक अँगल तयार झाला, ज्या अँगलला पोरो फाय म्हणता, फाय, आणि ज्या फायला आपल्या सिलेबसमध्ये Phase Difference असं म्हणतात. मग पोरं म्हणतात Phase Difference म्हणजे समजलं आम्हाला. समजा उदाहरणार्थ तुम्ही मला याची रेंज विचारली, सांगा बरं मास्तर की फेज डिफरन्सची रेंज काय असते. सहसा फेज डिफरन्सची रेंज 0 to 90 degree असते. जर 90 डिग्री म्हणा किंवा 0 to pi by 2 म्हणा, दोघांचं मिनिंग सेम आहे. जर तुम्हाला अँगल डिग्रीत मोजायचा असेल तर 90 डिग्री घ्या, जर तुम्हाला अँगल रॅडियनमध्ये मोजायचा असेल तर पाय बाय 2 घ्या. आता सगळ्यात मोठा प्रश्न गुट्टे सरांच्या समोर असा पडला की Phase Difference किती प्रकारचे असतात. ऐका, टाईप ऑफ Phase Difference. या बीटचे दोन नाव आहेत बरं, हे पण बीट महत्वाचं आहे, जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही याला टाईप ऑफ Phase Difference म्हणा किंवा पोरो तुम्ही याला टाईप ऑफ फेजेस म्हणा, दोघांचं मिनिंग सेम आहे. आता मी थांबणार नाही बरं, मी तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत माझं टास्क कंप्लीट होणार नाहीये. पाठ करा, रट्टा मारा, लक्षात ठेवा पोरांनो, तुम्हाला जे करायचं करा, पण माझ्या गोष्ट ऐकून घ्या, तुमच्याकडे दुसरं ऑप्शन नाही. पोरं म्हणतात मास्तर सांगा मग Phase Difference आपल्या ब्रांचमध्ये किती प्रकारचे असतात? सांगू, आपल्या ब्रांचमध्ये Phase Difference 3 प्रकारचे असतात, 1, 2 आणि 3. जो पहिला Phase Difference असतो त्याला इन फेज असं म्हणतात, दुसऱ्या फेज डिफरन्सला लॅग फेज असं म्हणतात, जो तिसरा Phase Difference असतो पोरो त्याला लीड फेज असं म्हणतात. In phase, lag phase, lead phase. जसा मास्तरने ऑर्डर लिहून दिला तसंच तुम्हाला पाठ करायचंय, काड्या करायच्या नाहीत. In phase, lag phase, lead phase. पोरं म्हणले सर तीनच कसं काय तयार झाले, 4 पाहिजे, 5 पाहिजे. नाही रे बेटा, तीनच असतात ना. तुझ्या घरात लोड किती? 3, RLC. तुझ्या घरात लोड 3 ना, तर Phase Difference पण 3च. पोरं म्हणले 3च का नाही, 4 पाहिजे मला. मग तुम्हाला त्याचं उत्तर सांगतो की इथं 3 का असं, जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. समजा पोरो ही आहे तुमची ओरिजिन. सगळ्यात पहिलं तर मी व्होल्टेजची वेवफॉर्म ड्रॉ करून घेतो अशी, कारण व्होल्टेजची वेवफॉर्म जागा बदलत नाही, कारण काड्या व्होल्टेजच्या अंगात नाहीत, काड्या करंटच्या अंगात आहेत. आता पोरो नीट बघा, करंटची वेवफॉर्म कुठून पण सुरू करू शकता तुम्ही. असं कुठे की बॉन्ड पेपरवर लिहिलंय का की करंट इथून झाला पाहिजे, इथून झाला पाहिजे, कुठून पण. आता मी तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका की 3 Phase Difference कसे पाठ करायचे. पोरो हो, जी करंटची वेवफॉर्म ओरिजिन पासून स्टार्ट होते, तिथं फेज अँगल बनला का? नाही बनला. जी वेवफॉर्म व्होल्टेज आणि करंट एकत्र स्टार्ट झाली, ना उजवीकडे ना डावीकडे, त्याला पोरो इनफेज असं म्हणतात. तर सांगा बरं, इनफेज मध्ये अँगल बनला का? काय घंटा बनला अँगल? अँगल बनलाच नाही. सो पाठ काय केलं मास्तरने? इनफेज मध्ये फेज अँगल हा पोरो 0 रेडियन असतो. विषय संपला. पोरं म्हणतात मग लॅग फेज काय असतो पोरो? लॅग फेजच्या अगोदर मास्तर तुम्हाला लीड फेज सांगणार. आपण IPL बघत असाल, कारण आपल्याला दिवसभर काही कामच नाही. आता दुपारी IPL, रात्री IPL, मस्त दिवस कडला चालू, दोन टाइम भाकरी तोडू. समजून घ्या, IPL मध्ये बघितलं असेल, एक टीम दुसऱ्या टीमला लीड करते, म्हणजे एक टीम दुसऱ्या टीमच्या मागून पुढे जाते. लीड करणे म्हणजे पुढच्या पुढे जाणे नाही, खप तिकडेच तू, मागून पुढे जायचं. सो जिथे करंटची वेवफॉर्म मागून पुढे जाते, बघा अशी मागून पुढे जाते, मागून मागून पुढे जाते, त्याला लीड फेज असं म्हणतात. मग पोरं म्हणले मास्तर लीड फेज मध्ये फेज अँगल कसा घ्यायचा? मी तुम्हाला माझी ट्रिक सांगतो बरोबर. जी वेवफॉर्म मधून स्टार्ट होते त्याला इन फेज म्हणतात. वेवफॉर्म जर उजवीकडून किंवा लेट स्टार्ट झाली तर त्याला लॅग फेज म्हणतात, आणि वेवफॉर्म जर मागून स्टार्ट झाली तर त्याला लीड फेज म्हणतात. बर, पोरं म्हणले मास्तर हे पाठ केलं, चला पुढे चला. आता मी पुढेच जाणार आहे, मी काही थांबणार नाही आता. मग पोरं म्हणतील एवढंच का? एवढंच नाही बरोबर. इन फेज मध्ये फेज अँगल नसतो, म्हणजे 0 डिग्री असतो. तुम्हाला माहिती आहे का लॅगचं मिनिंग काय? लॅग म्हणजे मागे राहणे. जसे की आजच्या जनरेशनमध्ये पोरी अभ्यास करून पुढे चालल्या आणि पोरं त्यांना फोन करून मागे राहायला लागले. जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. खरंच एज्युकेशनमध्ये मुली चालले लीड करत, पोरं चालले बोंबलत करत इकडे तिकडे. समजून घ्यायचा प्रयत्न करा. कोंबड्यासारखा कट मारून असं केसांना आहे ना, जरा समजून घ्या. लॅग करणे म्हणजे मागे राहणे. जिथं लॅग फेज असतो ना तिथं फेज अँगल मायनस असतो, आणि जिथे लीड असतो पोरो तिथं फेज अँगल प्लस असतो. तो सांगण्याचं तात्पर्य काय, वेवफॉर्म मागून स्टार्ट झाली कारण याला लीड फेज म्हणता. लीड फेज मध्ये फेज अँगल पोरो पॉझिटिव्ह असतो, पॉझिटिव्ह असतो म्हणजे प्लस असतो. मग पोरं म्हणजे लॅग फेज कुठं आहे मास्तर? आता तुम्हाला लॅग फेजचे वेवफॉर्म सांगतो. आता ही करंटची वेवफॉर्म मधून स्टार्ट झाली म्हणजे इन फेज, मागून स्टार्ट झाली म्हणजे लीड फेज. आता राहिली उजवी साईड, तर करंटची वेवफॉर्म मास्तरने इकडून पाठवली. म्हणजे तिसरी करंटची वेवफॉर्म म्हणजे उशिरा स्टार्ट झाली त्याला लॅग फेज म्हणता. पाठ करा, लॅग फेज मध्ये फेज अँगल मायनस असतो. हा बोर्डवर सगळ्यात महत्वाचा पोर्शन आहे बरं. आता आरामात सांगतो, गडबड करायची नाही. Phase Difference कुणामुळे बनला? व्होल्टेज आणि करंट. नेमकं कोणामुळे बनला? करंटमुळे बनला. फेज अँगल किती प्रकारचे असतात? तीन प्रकारचे, in phase, lag phase, lead phase. In phase म्हणजे मध्ये, Angle 0. Lag म्हणजे उजवीकडे अँगल मायनस, लीड म्हणजे डावीकडे अँगल प्लस. साधी गावरान ट्रिक सांगतो. इन म्हणजे मध्ये, जिथे ओरिजिन, जी वेवफॉर्म ओरिजिन पासून स्टार्ट होते त्याला इन फेज म्हणतात. जी वेवफॉर्म मागून पुढे जाते त्याला लीड फेज म्हणतात आणि जी वेवफॉर्म पुढच्या पुढे जाते त्याला लॅग फेज म्हणतात. दुसरी गोष्ट, इन फेज मध्ये फेज अँगल नसतो म्हणजे 0 डिग्री. लॅग म्हणजे मागे राहणे, मायनस असतो आणि लीड म्हणजे पुढे जाणे म्हणजे प्लस असतो. मला इथपर्यंत समजलं का सांगा, यस और नो? प्रिया म्हणतात पॉझिटिव्ह म्हणजे काय? पॉझिटिव्ह म्हणजे बेटा अधिक, प्लस, प्लस म्हणजे पॉझिटिव्ह, मायनस म्हणजे निगेटिव्ह. समजायलाच पाहिजे, एकदम ओके, समजायलाच पाहिजे, विषयच नाही. माझं बीटी तर संपलं नाही बरं, आता तर कुठं मास्तरने सुरू केलं. मग पोरांनी एवढं तर पाठ केलं, मास्तर जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. पोरं म्हणले सर Phase Difference आम्ही 3 टाईप कसे बसे पाठ केले, अजून काही पाठ करायचं का? विषय आहे का? अजून एक गोष्ट पाठ करा, माझ्यासाठी लक्ष द्या. म्हणजे चला की आपल्याला टाईप ऑफ फेजेस कळाले. सांगा बरं मास्तरने टाईप ऑफ फेजेस किती प्रकारचे सांगितले? पहिला असतो इन फेज, दुसरा असतो लॅग फेज आणि तिसरा असतो लीड फेज. सांगा बरं मग इन फेज मध्ये फेज अँगल किती असतो पोरांनो? इन फेज मध्ये फेज अँगल असतो 0, लॅग मध्ये असतो -π/2 आणि लीड मध्ये असतो +π/2. पोरं म्हणले π/2 कसा घेतला मास्तर तुम्ही? सहसा π/2 असतो आणि नसेल तर नसेल ना, मायनस तर पाठ कर ना बाबा तू, माहिती आहे ना? ठीक आहे. पोरं म्हणले मास्तर इन फेज मध्ये वेवफॉर्म कुठून स्टार्ट होते? इन फेज मध्ये वेवफॉर्म स्टार्ट होते ओरिजिन पासून, लॅग फेज मध्ये वेवफॉर्म स्टार्ट होते राईट साइड पासून, लीड फेज मध्ये वेवफॉर्म स्टार्ट होते लेफ्ट साइड पासून. आता पोरं म्हणतात की इन फेज कुठे आहे, लॅग फेज कुठे आहे, लीड फेज. आता गुट्टे सर पेनचा कलर बदलताय कारण मला महत्वाची गोष्ट लिहायची आहे. तुमच्या पोरगी एखादा पोरगा उठला आणि मला विचारला मास्तर इन फेज कुठे असतो? पाठ करा, इन फेज असतो आर मध्ये, लॅग फेज असतो एल मध्ये, लीड फेज असतो सी मध्ये. म्हणून म्हणतो माझ्या काही गोष्टी पाठ करत चला. आपल्या घरात पॅसिव्ह एलिमेंट 3 प्रकारचे असतात, R L C, R L C. आणि Phase Difference पण 3 प्रकारचे असतात, in phase, lag phase, lead phase. लहानपणी आपण जोड्या लावायच्या बघा, माहिती आहे ना तुम्हाला? कोणत्या जोड्या? त्या जोड्या नाही बरं ज्या तुम्ही समजताय ना, याची जोडी त्याला आणि तिची जोडी याला आणि माझी जोडी हिच्यासोबत, त्या जोड्या नाही, पुस्तकातल्या जोड्या. मग पुस्तकातल्या जोड्या कशा पाठ करायच्या? R L C, in phase, lag phase, lead. म्हणून म्हणतो क्रम पाठ करा.
काय पाठ करा? क्रम पाठ करा. कशा मोठ्या मोठ्या कविता पाठ करता, गाणे पाठ करता आपण अरिजित सिंगचे आहे ना, मग क्रम पाठ करायला काय त्रास आहे तुला? सो विचारतात पेपरमध्ये रजिस्टर मध्ये कोणता फेज, सांगायचं इन फेज. रजिस्टर मध्ये फेज अँगल नसतो म्हणजे 0 डिग्री. इंडक्टर मध्ये कोणता phase? Lag phase, phase angle असतो मायनस. आणि कॅपॅसिटर मध्ये फेज अँगल असतो लीड आणि फेज अँगल असतो प्लस. चार्ट समजला का इथपर्यंत? से येस और नो? लवकर बोलायचंय. अजून लेक्चर आता तो सुरू केले बरं मी, जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. आता गुट्टे सर तुमच्या पुढे अजून तीन वेगवेगळ्या कन्सेप्ट घेऊन येत आहे, जरा लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न करा. आता ऍक्च्युली मी बोर्डवर एक अशा आता सांगतोय हा, जरा लक्ष देऊन ऐका. एक गोष्ट काय पाठ केली रे पोरो, की पोरो voltage is always remains constant. व्हीचा formula Vm sine of omega t. Sorry, मला काही ते वेगळं लिहायचं होतं, मी काही ते वेगळंच लिहून घेतलं. हरामखोर कोण आहे? करंट आहे पोरो, व्होल्टेज नाहीये, कारण voltage remains constant. So voltage constant असेल तर व्होल्टेजचं इक्वेशन कसं लिहिलं जातं? असं लिहिलं जातं, V is equals to Vm sine omega t. विषय संपला. पण पोरो काड्या कोणाच्या अंगात आहेत? करंटच्या अंगात आहेत. सो करंट व्हेरिएबल असतो. व्हेरिएबल असतो म्हणजे कसा असतो? I is equals to Im sine omega t. तर थांबायचं आता जरा. आता पोरो एक एक कन्सेप्ट मांडणार आहे बरं. तुम्ही म्हणाल की सर फास्ट शिकवाने पुढे चला, नाही नाही नाही. करंटमध्ये फेज अँगल दाखवला जातो, व्होल्टेजमध्ये फेज अँगल नसतो. पोट्टे म्हणले का नसतो सर? अरे व्होल्टेज कॉन्स्टंट आहे ना राव, व्होल्टेज कॉन्स्टंट आहे, जी व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे तिथं फेज अँगल दाखवला जातं. मग इथं दाखवायचा, इथे एक तर प्लस दाखवायचा किंवा मायनस दाखवायचा आणि फाय दाखवायचा. या फायला आपल्या ब्रांचमध्ये फेज अँगल म्हणता. पोरं म्हणले मास्तर प्लस कुठे घ्यायचा? अरे किती सोपा आहे राव, प्लस घेतला जातो लीडमध्ये आणि मायनस घेतला जातो लॅगमध्ये. म्हणजे सगळा खेळ कोणाचा आहे? करंटचा आहे पोरो. महाभारतमध्ये सगळा खेळ कसा कृष्णाने घातला होता तसा या चॅप्टरमध्ये सगळा खेळ करंटचा आहे. व्होल्टेज म्हणतो मी तर असाच बदनाम झालो आहे ना. इथपर्यंत समजलं का सर्वांना? हो का नाही?